नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, पूर्णाजी sayali ला म्हणत असतात की माझ्या स्वप्नांतली जशी नातसून होती तशीच अगदी तू वागलीस, असं म्हणतच sayali चा हात समोर घेत घराच्या सगळ्या चाव्या आता sayali कडे पूर्णाजीने सोपवलेल्या असतात. अस्मिताचा मात्र जळफळाट होत असतो आणि घरातल्या सर्वांना आनंदाचा झटका भेटलेला असतो. sayali साठी पण हे काही धक्क्यापेक्षा कमी नसतं. sayali च्या डोळ्यातून देखील पाणी येत असतं. sayali मात्र म्हणत असते की पूर्णाजी, मला ह्या घराच्या किल्ल्या नको, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी म्हणते की नाही, या घराची जबाबदारी आता तू सांभाळायची, जशी नाती जपते ना तसं आता घराला देखील सांभाळायचं आणि माझ्या अर्जुनची देखील काळजी घ्यायची. असं म्हणताच पूर्णाजीने sayali ला मिठीत घेतलेलं असतं आणि sayali ने देखील आता पूर्णाजीला मिठी मारलेली असते. arjun देखील मनातल्या मनात खूप जास्त खुश झालेला असतो, त्याचे देखील आनंदाश्रू वाहत असतात. तो म्हणत असतो की Missus Sayali, congratulation Missus Sayali Arjun Subhedar. Sayali देखील आता अर्जुनकडे बघत असते. आता arjun पुढे येत म्हणतो, सॉरी पूर्णाजी, मला वाटलं तू माझ्या बायकोवरती उगीच ओरडतेस आणि तेच बोलायला मी इथे आलो होतो, परंतु तू वेगळंच एक सरप्राईज दिलंस. अश्विन म्हणतो की अरे सरप्राईज कसलं, हा तर शॉक आहे शॉक. कल्पना मात्र म्हणते की मला खरंच हा आवडलेला शॉक आहे आणि पूर्णाजी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही जेव्हा किल्ल्या sayali कडून काढून घेतला ना तेव्हा मला फार दुःख झालं होतं. arjun मात्र म्हणत असतो की माझी बायको रडायची काही थांबतच नव्हती, परंतु आता माझी बायको खुश आहे, आहे ना खुश. sayali देखील आता हसत असते. आता हे सर्व बघून अस्मिताचे डोळे मात्र भिरभिर फिरत असतात, मात्र मोठा धक्काच बसलेला असतो. arjun इकडे sayali ला म्हणत असतो की तुम्ही सुभेदार घराण्याची ऑफिशियल सून झालात आज. तेव्हा sayali म्हणते, पूर्णाजी मला खूप छान वाटतंय आज. पुढे आता sayali म्हणत असते की या ज्या किल्ल्या आहेत ना घराच्या, ह्या तुमच्याकडेच ठेवून घ्या पूर्णाजी, जेव्हा मला लागतील तेव्हा मी मागून घेईल तुमच्याकडून. मात्र पूर्णाजी म्हणते की sayali बाळा, कल्पनाने तर तुला फक्त किल्ल्या दिल्या होत्या, परंतु मी त्यासोबत तुला संपूर्ण अधिकार देते. आता प्रताप मात्र म्हणत असतो की कल्पना, पूर्णाजीने तर तुला रिटायर करून टाकलं, चल आपण एक वर्ल्ड टूर करून येऊया. कल्पना मात्र म्हणत असते की अहो तुमचं पण ना वर्ल्ड टूर राहू द्या हो, पण आता sayali मात्र या घरची होम मिनिस्टर झाली हे बाकी खरं. अस्मिता इकडे पेचात पडलेली असते. अस्मिता म्हणत असते की जर आता पूर्णाजी sayali च्या बाजूने झाली तर sayali च्या विरोधात पूर्णाजीला आता उभं कसं करायचं आणि sayali ला घरातून बाहेर कसं काढायचं. इकडे विमल आता sayali ला कॉंग्रॅच्युलेशन करते. आता पूर्णाजीकडे म्हणत असतात की आता फक्त बायकोकडे बघत राहणार की पूजा देखील करणार. तेव्हा आता arjun लांबूनच देवाकडे बघतो आणि नमस्कार करत असतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की इथून नाही, तिकडे जाऊन करूयात आरती. मग आता sayali अर्जुनला म्हणते की चला, आणि मग arjun लगेच निघतो. तेव्हा प्रताप अर्जुनवरती हसतो आणि म्हणतो की आता शोभलाच खरा नवरा, म्हणजे बायकोच्या आदेशाशिवाय याचं पानही हलत नाही, आता माझा मुलगा शोभतोस तू, अगदी माझ्यावरती गेलाय. कल्पना म्हणते अहो तुम्हाला अगदी म्हणायचं काय. आणि मग आता सर्व हसायला लागतात. आता सर्वजण देवापाशी आलेले असतात. मग आता arjun व sayali एकत्र येऊन पूजा करत असतात. आता हे सगळं बघून अस्मिताचा मात्र जळफळाट होत असतो. ती लगेचच प्रियाला व्हिडिओ कॉल करते. दुसरीकडे प्रिया म्हणत असते की ह्या अस्मिताचा कशाला व्हिडिओ कॉल येतोय मला आता. प्रिया आता फोन उचलते. अस्मिता प्रियाला म्हणते की काही बोलू नको, फक्त बघत राहा. आणि मग घरामध्ये arjun sayali कशा प्रकारे arjun sayali कशा प्रकारे पूजा करताय, आरती करताय हे आता अस्मिता प्रियाला दाखवत असते. arjun सायलीने आरती संपन्न केलेली असते आणि सर्वजण खुश झालेले असतात. त्यानंतर आता arjun व sayali दोघेही पूर्ण आजीचा आशीर्वाद घेतात. संसार सुखाचा करा असा आशीर्वाद देतात. मग आता ते दोघे कल्पनाच्या पाया पडतात. तेव्हा कल्पना म्हणते की मी अष्टपुत्र सौभाग्यवती व्हा असा आशीर्वाद नाही देणार, परंतु दोन पिल्ले मात्र हवी. तेव्हा मात्र sayali अर्जुनकडे बघून खूपच गोड लाजते. तेव्हा सर्वजण मात्र आता हसू लागतात. आता प्रतापच्या पाया पडतात तेव्हा प्रताप देखील त्यांना सुखी राहा असा आशीर्वाद देतो. पूर्णाजी आता म्हणत असतात की प्रताप आणि कल्पना तुम्ही ज्या प्रकारे घराची दोर सांभाळली ना त्या प्रकारे arjun व sayali देखील सांभाळतील. तेव्हा arjun sayali दोघे देखील हो असं म्हणतात. आता दुसरीकडे प्रियाचे हे सर्व पाहून जळफळाट होत असतो. काही वेळाने आता सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. तेव्हा आता अस्मिता लगेचच प्रियाला कॉल करते. तेव्हा अस्मिता म्हणते, बघितलं का आमच्या घरात कसला प्रलय आलाय. प्रियाला मात्र काही सहन होत नसतं. प्रिया म्हणत असते की पूर्णाजीने आरती एकत्र कशी काय करून दिली, एकीकडे मला घरामध्ये एंट्री नाहीये आणि दुसरीकडे त्या सायलीला घराचा ताबा मिळाला. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं आज पूर्णाजीने तर कमालच केली. अगं पूर्णाजीने arjun व सायलीला घराचा ताबा तर दिलाच आहे, परंतु सायलीला ऑफिशियल नातसून म्हणून देखील स्वीकारलंय. तेव्हा प्रिया म्हणत असते, हे सगळं असं कसं काय घडलं, पण सगळं उलट घडू राहिलंय. अस्मिता म्हणते, ते काय आहे ना, तुझं नशीबच वाईट आहे त्यामुळे घडलं, आणि थोडंसं नशीब माझं पण वाईट आहे, कारण आता मला आयुष्यभर त्या सायलीला वहिनी म्हणून स्वीकारावं लागेल. प्रिया मात्र म्हणत असते की नाही नाही असं नाही होणार, अस्मिता तुझा सपोर्ट आहे ना मला. अस्मिता म्हणत असते, अगं हो ग माझा सपोर्ट आहे तुला, पण काय आहे ना मध्ये मध्ये तू नुसती माती खात असते, त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होतो. प्रिया मात्र म्हणत असते, काही करून ना आपल्याला ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडली पाहिजे, मग आपण पूर्णाजीला हे सिद्ध करून देऊ की कशा प्रकारे arjun आणि sayali हे फसवताय. अस्मिता म्हणते की हो ती फाईल तर मी शोधणारच आहे. प्रिया म्हणत असते, एकदा की पूर्णाजीला हे सगळं समजलं ना मग बघ सायलीचे कसे स्वप्न हवेत विरघळून जातील. अस्मिता म्हणते की मी ठेवते बरं का फोन, काय आहे ना मी आरती झाल्यानंतर लगेचच रूम मध्ये आलेले, उगीच डाऊट नको यायला, मी त्यामुळे ठेवते फोन. तेव्हा प्रिया म्हणते की ठीक आहे. आणि मग असं म्हणून अस्मिता देखील आता पुन्हा आतमध्ये गेलेली असते. आता इकडे sayali रूम मध्ये असते आणि सारखं त्या चाव्यांकडे ती बघतच असते. तिला आता हे स्वप्न आहे की खरं आहे हेच कळत नसतं.
sayali ला ते सर्व क्षण आठवत असतात की कशा प्रकारे पूर्णाजीच्या स्वप्नांमधल्या नातसुनेसारखीच sayali आहे म्हणून, आणि हे सगळं आठवून sayali ला प्रचंड आनंद होत असतो. हे सगळं आठवत असतानाच arjun तिथे येतो. arjun काही बोलणारच तेवढ्यातच sayali म्हणते की प्लीज arjun सर, मला प्लीज आठवण करून देऊ नका ना की मी या घरची सून नाहीये म्हणून, कारण मी खूप आनंदी आहे आज. तेव्हा arjun म्हणतो की मी असं काही म्हणायला आलोच नाहीये मिसेस sayali. तेव्हा sayali म्हणत असते की मला आज जगातला सर्वात मोठा आनंद भेटलाय आणि मला असं नेहमी वाटायचं की पूर्णाजीने मला स्वीकारावं आणि आज मला पूर्णाजीने खरंच स्वीकारलेलं आहे. मी खरंच खूप खुश आहे आणि आज मला माझं स्वतःचं हक्काचं कुटुंब मिळालेलं आहे. arjun म्हणत असतो की मला तर खरंच खूप आनंद झालाय की तुम्हाला आज पहिल्यांदा पूर्णाजीने नातसून म्हणून स्वीकारले, तेही मनापासून. मग आता तुम्हाला एवढा मोठा मान मिळालाय, मग तुम्ही रडताय का? तेव्हा sayali सांगत असते, सर हे अश्रू नाहीये, आनंद अश्रू आहेत. अहो मला आज एवढा मोठा आनंद झालाय ना, मी तो तुम्हाला शब्दात कधी सांगूच शकत नाहीये. इतके दिवस मी त्यांना तुमची आजी मानायचे, परंतु आता त्या माझ्या पण आजी झाल्या आणि त्यांनी जेव्हा त्यांचा मायेचा हात माझ्या डोक्यावरती ठेवला तेव्हा मला असं वाटलं की मी जग जिंकलीये. म्हणून आता sayali फारच खुश होते आणि तिच्या चेहऱ्यावरला आनंद बघून आता arjun ला देखील फार आनंद होतो. आता arjun दरवाजा लावून घेतो आणि खूपच प्रेमाने sayali कडे बघत असतो. sayali च्या तो जवळ येतो आणि तिच्याकडे डान्ससाठी हात पुढे करतो. तेव्हा sayali म्हणते, विदाऊट म्युझिक डान्स कसा करायचा? मग लगेचच arjun मोबाईलवरती एक रोमॅन्टिक सॉन्ग लावतो आणि मग दोघेही छान असा डान्स करू लागतात आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये बघत असतात. खूपच जास्त रोमॅन्टिक आणि प्रेमळ दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. दोघेही एकमेकांमध्ये पूर्णपणे गुंतून जातात. दोघेही आता विसरलेले असतात की त्यांचं लग्न हे खोटं आहे म्हणून. खऱ्या नवऱ्या बायकोप्रमाणे ते दोघेही डान्स करू लागतात आणि अगदी एका नव्या कपल प्रमाणे वागत असतात. sayali बराच वेळ arjun कडे एकटक बघत असते. मला तर आज स्वप्न पाहिल्यासारखं वाटतंय, कारण मला असं कुटुंब कधी मिळालंच नाही. आता माझ्याकडे पूर्ण कुटुंब आहे, ते म्हणजे माझे सासू सासरे, नणंद, दीर, आजे सासू आणि सर तुम्ही, आणि कंप्लीट फॅमिली झाली म्हणून फारच खुश असते. arjun आता sayali कडे बघतच मनात म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, तुम्ही आज विसरून गेलायत की आपण खरे नवरा बायको नाही आहेत म्हणून, आणि आपण आज खऱ्या नवरा बायकोप्रमाणे डान्स करतोय, परंतु आता हे सगळं असंच राहायला हवं म्हणून तो तिच्याकडे बघून आता हसतो. ते दोघेही एकमेकांमध्ये इतके हरपून गेलेले असतात की ते डान्सच करतात. आणि काही वेळानंतर sayali ला आठवतं की हे जरी स्वप्न नसलं तरी हे पूर्ण सत्य देखील नाहीये, परंतु मी माझ्या माणसांसोबतच खोटं बोलतीये. ती लगेचच डान्स स्टॉप करते आणि बाजूला जायला निघते. arjun पटकन तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मला माहित आहे मिसेस sayali, परंतु तुम्ही काळजी करू नका, हे खोटं फक्त आपल्याला मधुभाऊ सुटेपर्यंतच करावं लागणार आहे. एकदा का मधुभाऊ सुटले ना मग सगळं काही ठीक होणार आहे. sayali लाही आता arjun चं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटत असतं. ती त्याच्या बोलण्याचा खूपच वेगळा अर्थ काढते. arjun मात्र खुश असतो. त्याच्या मनात विचार असतो की जेव्हा मधुभाऊ सुटतील त्यानंतर मी sayali ला प्रपोज करेल. आता दुसऱ्या दिवशी पूर्णाजी कल्पना टेबलपाशी बसलेले असतात आणि किचनमध्ये sayali आणि विमल काम करत असतात. दाराची बेल कोणतरी वाजवत असतं म्हणून विमल पुढे जाते आणि दरवाजा ओपन करते. स्त्रीवाले आणि दूधवाले दादा आलेले असतात. ही गोष्ट आता विमल कल्पनाला सांगते तेव्हा कल्पना आता पुढे येते. कल्पना आता sayali देखील बोलवते आणि कल्पना आता दरवाजापाशी येऊन त्या दूधवाले दादा आणि इस्त्रीवाले दादांना सांगत असते, आजपासून तुमची मालकीन मी नाही बर का, आता आजपासून मालकीन ही आहे तुमची. तुमचे सगळे महिन्याचे खर्च आता तुम्ही हिला विचारायचे. आता पूर्ण आजी देखील sayali आणि कल्पनाकडे बघत असतात आणि त्या बघतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे sayali ची आता घुसमट होत असते. मला आता सहन नाही होते हे हे खोटं वाग. पूर्णाजी आणि आई माझ्याकडून किती हक्काने कर्तव्य बजावून घेतात, मी तर या घरची खरी सून नाहीये. तेव्हा आता मी या किल्ल्या त्यांच्याकडे देऊन येते. तेव्हा arjun तिला थांबवत म्हणतो, असं कोणी करतं का मिसेस sayali? त्यांना आता डाऊट नाही येणार का मग आता तू असं केलं तर त्यांचं मन नाही दुखणार का? तेव्हा sayali म्हणते की मला मेल्याहून मेल्यासारखं होतंय, त्याचं काय करू पण मी. अशाच मालिकांचे पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.